तर सकाळचे वाजले सात आणि <laughs> हे बघा आपण गाय आणली तवा कशी होती, तब्येत किती सुधारायला आली आपल्या गाईची. या लक्ष्मीची, हिचं नाव आहे लक्ष्मी.
ही म्हटलं काय कसं काय वाटली
<laughs> तुला काय नाही,
नाही.
हिचं नाव आहे रायबाची आई आणि हिचं नाव आहे राधाची आई. राधाची आईचं तोंड दिसतं ना सगळीकडं. हां, ही बघा राधाची आई. आणि आता लागलो आवर आहे. आमची ड्युटी कशी आहे, बाहेर शेट आली की हिथं असतील ह्या इलाक्यात. मी मी असतो बाहेर गेल्या गेल्या तिकडनं बाहेरचं घोड्याचं वगैरे सगळं आवरायचं, परत मग आत येणार आम्ही.
तिकडे तिकडे दाखव मला काय दाखव.
हो का, इकडे येणार परत. मग मी माझं बाहेर झालं की इकडे येणार, परत ती गँग बाहेर काढायची. मग भैया शेण काढणार, मी लोटणार. हा
ते तेवढं दिलं तर जागरण घालतो
<laughs> हे करायचं आहे साफसफाई. त्याला काय झाले, त्याला माणसं सवय आणल्यापासून ती बारकं आणले रे. ती कोण बघितलं होय होय. कोण बघितलं की वराड. आणि या हिला धरायला लागतं बघितला पाजायला.
पाजायला. ही द्या गेल्या का
नाही नाही कधी आहे जागरण.
ते घालतो की म्हणलं की
आणि बघा डोळं कसं बटाट्यागत केली ते. काय झाले रे बाळा?
बोट किती ते
<laughs> चला, काल बाहेर काढलेलं नव्हती दिवसभर, त्यामुळं जरा घाण झाली. आता घेतो सगळी स्वच्छता करून. आणि बाजीला बाहेर बांधला आपण, कारण की ह्या दोघांचा ह्याच्यावर भरोसा नाही, दोघांची भांडण लागू शकते. बाजी काय सेफ जागेला, त्यामुळे काय विषय नाही. ऊन पण पडतंय अंगावर. आता बाजी इथलं आवरायचं सगळं. गप की काय झालंय. आणि हे आपले रायबा शेट, आणि हे आपले रायबा शेट. चला तर सगळ्यात महत्त्वाचं शेअर करायचं आपल्याला की काल अचानक एका दादाचा फोन आला. त्यांचं गाव बहुतेक बोरगाव, आणि त्यांनी केला पायरा बाजीबरोबर. म्हणजे वासरू आहे, आता तर बैलचं आहे मैदान, आमच्या इथनं जवळच आहे. मग आता निघालो आम्ही तांबव्याला. आमचं सगळं बोलणं वगैरे झालंय. थांबा जरा गेट उघडतो. आणि आपला बाजी, आमचं बोलणं वगैरे सगळं झालंय त्यांच्यावर. की बाजी म्हटलं गटाला काय करू आपण, नशिबानकडनं चिठ्ठी आली तर एक नंबर. एक म्हटलं पन्नास फूट साठ फूट पोरं उभा करू, नुसती पाहिल्या दोन तीन उड्या, मग काय विषय नाही म्हटलं बाजीचा. चालतंय म्हटली तरी तसं करूया आणि पळूया. बघा माझ्या डोक्यात होतं खरं सांगायचं म्हटलं तर बाजीला आणि रायबालाच पळवायचं. खरं रायबाला प्रवास पण जास्त झाला आणि पहिलंच मैदान त्याचं मागल्या म्हणजे दोन दिवस झालं फक्त पळून आलाय ते. म्हणून म्हटलं राहू दे, आपल्या बाजी शेटला नेऊया. बाजी शेठ चला पळा मस्तपैकी बरं का आज.
हे बाजी. आणि ही इकडं आपली राधा ही इकडं असत्या. आता ही सगळी इथलं घेतो साफसफाई करून मस्तपैकी. आणि ही केली गंमत बघा आपल्या बाबऱ्याच्या मैदा बाबऱ्याला घेऊन गेलो मैदानात. काल जो बघायला गेलेलो मिळालं नाही, ते म्हणजे डास देतो. हे बघा मोडला जो हे असा आहे आपला छकडा दिल्यापासून मागं लागले. दोघांचं छकडं मी हे करून दिलं, दुरुस्त करून दिलं, कारण की आपल्याकडंच मोडलं. आता हा असा जो सांगितला सेम हा असा कलर द्यायला सांगितलाय, देतो म्हटली ते. आता आज फोन करायचं त्यासनी बघा, आज या म्हटली ती घेऊन जावा जो. आता त्या ज्यांनी पायरा केला आपल्याबरोबर, ज्यांनी आपल्याबरोबर आता पायरा गेला त्यासनी मी सांगितलंच काय म्हटलं छकडा नाही आमच्याकडे, म्हटलं छकडा मोडलाय, ती छकडा घेऊन यायला तयार आहेत लवकर या म्हटलं. आणि मला पण जायचं पालक मिटिंगला, श्रीशेची आज आहे पालक मिटिंग काय सगळं आज. चला आता काय शब्द दिलाय बाजीचा, आपल्या बाजीला घेऊन गेलंच पाहिजे मैदानात. आणि तिथं लाय असलं तर मी शेअर करतो, कम्युनिटी पोस्ट टाकतो लाय म्हणून. ए लाय आहे का रे? लाय आहे का? हाय म्हणजे हाय का नाही?
आहे तर तेवढं म्हणजे व्हिडिओ करतो.
त्यांनी काय देशी
हा या या निकाला
असं आहे वे.
मोठी नाही अशी लाईव्ह नाही.
अरे अरे बरं, काय अजून माहीत नाही तसं लाय आहे का नाही, कारण की श्री गणेश बहुतेक असेल म्हणजे नसेल. मी काय कम्युनिटी पोस्ट टाकतोच, लाय असलं तरी पण टाकतो आणि नसलं तरी पण टाकतो की लाय नाही म्हणून. बघा आपला बाजी शीट कसा पोहतोय आज.
काय करा असं?
भैया हो कशात काय करायचं, काय मागला आलाय बाबा त्याच्या ते साहेबाकडे आहे आपल्याकडे नव्हं.
अरे या गेला कसं घे जेवायला पाहिजे.
आम्ही खात असतो तर आलो असतो रे. हे हे इकडे येऊ लागा कोणा जायला भैया, येऊ का साहेबांचा, इकडे येऊ का आपला. मी आजपर्यंत एक शिर्डी केलेला नाही, एक शिर्डी. ते त्यालाच कळतं किती सांगायचं कसं सांगायचं.
ते दोन तीन दिवस लागायचे जेवा देतो की
<laughs>
सेपरेट दुसरं बोकाड बारका
माझं पिल्लू हय भैया काय करू ऐक, मला पण जायचं आहे पालक मिटिंगला, येतो म्हटली ती ती लवकर बैल घेऊन जाऊया, चिट्टी का टाकूया आणि काहीतरी सेटिंग लावून म्हणजे आपलं बोलून चालून कोणाचं चिठ्ठी घेऊ म्हणायचं आम्हाला गडबड आहे, असं नाही दोन नंबर काय करायचं, काहीतरी घेऊ म्हणायचं आम्हाला गडबड आहे. बरं नशिबान गटपास झाला तर काही विषयच नाही. मग लगेच तिथं पोर कोणतरी आपले मित्रमंडळी बसू, आपली कामं करू, मागे येऊ, कारण मला पण जायचं पालक मिटिंगला.
पण मैदान चालू कधी होतंय काय माहिती.
दहाला चालू होतं, दहाच्या आत माझ्या नाही, दहाच्या आत चालू झालं.
अकराला चालू.
अकरा होणार.
त्या एक गट पळत होतं तर आपण तिथं लक्ष दिलं नाही, आपण लोड घेतला नाही, परत आज जायला जागा होत नाही.
तिकडे येणार आहे ना बैल?
काय नाही नाही तिथे येतो म्हटली ती.
हा
काय नाव आहे वासर, लय भारी नाव आहे त्या, एंजल, एंजल नाव आहे एंजल.
तिथं वाजले बघ जरा.
आणि आपली राधा
फोन लाव बाय आमच्या मा- माझ्या मोबाईल. मग
आणि ए राय पिल्या पिल्या अरे अरे ए पिल्या काय झाली रे?
किती वाजले बघ,
हा
वाजले किती बघ?
काय बस शेटचा बाया. ऐ किती दिवसात हे करायचं रे?
हा?
कमेंट भरपूर आले ते रायबाच्या.
चालवायचा आता नुसतं चांगला ठेपलायचा बिपलायचा त्याला जरा थांबूया मग मगच काढू मैदानला.
थांबून मैदानात म्हणजे व्यायाम द्याचा दहा ह्याच्यावर चालू आहे राधाभर बाद झाला आता
हा तेच की. हो चालू. राधा पण शहाणा मोठा एखादा बैल ताल्या त्याचा हाणायला लागेल मारा.
त्याच्यावर चालू आहे.
हो ते ही बघितलं नाही पटवून घेणं झाले रायबा.
हो ह्या दोघांचा आहे छत्तीचा आकडा.
तर
ह्या दोघांचा अजिबात पटत नाही. कारण पळती ते बारा त्या असं सुट तिकीट घ्या ना घाललं म्हणजे
नाही नाही बोला नाही तुमच्या हे पाहिजे बरं. या या बाई, नाही नाही.
व्यायाम पाहिजे नाही त्याचं आता चालूच की आता मैदान झालंय म्हणजे व्यायाम पण चालू द्या.
मी काय म्हणतोय, आपण एकदा ते मोकळा सोडला समजा तो सरळच येतोय परत.
हा तसा व्यायाम होत नाही.
नाही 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 मोकळ्या टायमाला आपण ज्यावेळेस गाडी झोपत नाही ना तेव्हा सरळ नाही तो त्याला काही करायला काय
होय बघा आज तसं पण विषय नाही आता. एक आठवडाभर नुसतं व्यायाम घेतला की आणि येतोय मेहफिल सिंगल मध्ये ह्याचं अंग धरतोय लगेच लगेच अंग धरतो अंग लगेच धरतोय.
लगेच लगेच. काय म्हणतोय?
आता मध्ये व्यायाम घेत होतो नाही पाक असं झालेला बाबऱ्या दिसत होतो.
जरा बसला की काय.
जरा बसला की लगेच गडी पेलवानच आहे.
पहिला म्हणजे काय त्याला तो बॉडी बिल्डर कोणतर कमेंट मध्ये येते काय आता आले आले होते बॉडी बिल्डर करून नका त्याला.
लाडाच आहे पाखरू आमचं. ए पाखरू इकडं कसं आहे? सगळेजण म्हणते ते ह्याचा विषय झाला हो बाबऱ्याचा बावर नाही का काल बाहेर काढल्या ना आज गंमत बाहेर बाहेर काढताना
बापरे.
मला न्यायला आले का काय?
हे डोळ बाय काय करतं एक दिवस जर बाहेर काढला नाही का नाही आता गंमत बाहेर काढताना कोकरुड्याच.
बाहेर का काढलं?
काल वेळ झाला बाया पण नव्हता आणि एकटं बाहेर काढायचं बाबा नाही आपल्याला. येऊ येऊ काढीन मी रायबा बाबऱ्या नाही.
भैया नव्हता का?
चला घेतो आवरून आता भराभरा. आणि लाय असलं तर शंभर टक्के तुम्हाला कम्युनिटी पोस्ट टाकतो.